आज जेव्हा मी विचार करते तेव्हा मला असं वाटतं कुठेतरी माझ्या वडिलांचं बरोबर होतं. त्यांनी तुला पहिल्यांदा घास भरवला म्हणजे आई वडीलच असतात ना. असंख्य अस्थि कलश होते तिथे.
दोस्त हो नमस्कार, मी संतोष कामगावकर, सिनेमा गल्लीमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आपण कुठल्या ना कुठल्या कलाकारांबरोबर गप्पा मारतो, त्याप्रमाणे यावेळेला निमित्त आहे ते म्हणजे Janmarun हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्या चित्रपटाच्या निर्मात्या दिग्दर्शिका कांचन अधिकारी आणि सोबतच त्यामध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री तुमच्या आमच्या लाडक्या सुकन्या कुलकर्णी आपल्यासोबत आज गप्पा मारण्यासाठी आहेत. अर्थात गप्पा खूप नॉर्मल, खूप फॉर्मल व्हायचं नाहीये. कांचनताई, प्रश्न पहिला हाच आहे की Janmarun सारखा, Janmarun नाव म्हटल्यानंतर पहिल्यांदा ते काहीतरी गंभीर असणार असंच येतं, तर अशा विषयाला
हां हां, खूप काही गंभीर नाही असं केलेलं आहे. विषय जरूर you can say sensitive आहे असं मी म्हणेन, गंभीरपेक्षा सुद्धा it's very sensitive. आता आपण म्हणतो ना की आपण जन्माला येतो, ओके, असंख्य ऋण असतात आपल्याला. जसं मातृ ऋण आहे, पितृ ऋण आहे, तसंच आपल्या गुरुप्रतीचं आपलं एक ऋण असतं, आपल्या समाजाप्रती आपलं एक ऋण असतं. सो Janmarun, as the name suggest, ज्यांनी तुम्हाला जन्म दिला, आपले माता पिता, यांच्यासाठीचं आपलं जे एक ऋण आहे ते आपण कित्येक मुलं आजकाल आपल्याला अशी दिसतात की they think that whatever I have achieved is on my own. मी माझ्या बलबुत्यावरती हे सगळं कमावलंय. तू जरूर तुझ्या बलबुत्यावरती कमावलेलं आहे, परंतु हे सगळं कमावण्यासाठी जे तुला एज्युकेशन दिलं, तुझ्या बोटाला पकडून ज्यांनी तुला पहिल्यांदा शाळेत नेलं, ज्यांनी तुला पहिल्यांदा घास भरवला, ते म्हणजे आई वडीलच असतात ना, दुसरं कोण असणार आहे? सो त्यांच्या प्रतीचं तुझं काही कर्तव्य आहे की नाही? आणि आई वडिलांना पण असं मुलांकडून काही गोष्टी करून घ्यायला आवडतात असं नाहीये, परंतु असं आहे की आई वडिलांना जेव्हा खरी गरज असेल तेव्हा त्यांच्यासाठी उभं राहणं म्हणा, किंवा त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये न फसवता, न सांगता कुठली गोष्ट समजा लुबाडली गेली, प्रॉपर्टी लुबाडली गेली किंवा काही केलं गेलं, so what you will feel. आणि आपल्या आई वडिलांप्रतीचं आपलं जे ऋण आहे ते ऋण म्हणजे काय, तर Janmarun.
याची कथा मला वाटतं मंजुश्री गोखले.
बेसिकली काय झालं होतं, त्या कोल्हापूरला राहतात आणि त्यांनी मला त्यांची 2-3 पुस्तकं पाठवली होती. त्यातलं खरं तर ही एका सत्य घटनेवर आधारित आहे, त्यामुळे ही कथा काही नवीन नव्हती मला, कारण की हे ऑलरेडी घडलेलं होतं आणि बहुतेक सगळ्यांना ही सत्य घटना माहिती आहे की एक मुलगा आपल्या आई वडिलांना एअरपोर्टवरती सोडून फ्लाईट घेऊन निघून गेला आणि they were left with no property, nothing. अशा वेळेला त्या आई वडिलांनी काय करावं? सो ही एक सर्व न्यूजपेपरला त्या काळात एक मोठी खळबळजनक बातमी होती आणि त्या बातमीवर आधारित केवळ त्याच एका लेखिकेने लिहिलंय असं नाही, इतरही लेखिकांनी त्याच्यावरती लिहिलेलं आहे. But she has approached me. त्यांनी मला काही पुस्तकं दिली, त्याच्यामध्ये हे पण एक होतं. आणि मला असं वाटलं की चित्रपटासाठी हा विषय खूप छान आहे, कारण का ह्याच्यातून ना मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक म्हणजे आता कायद्याने म्हणजे आई वडिलांना हक्क मिळालेले आहेत, म्हणजे मुलांनी जर उद्याला त्यांचं संगोपन केलं नाही आणि जर आर्थिकदृष्ट्या आई वडील सबळ नसतील तर त्यांना महिना तुम्हाला 5,000 10,000 असा त्यांना तुम्ही भत्ता देणं हे मुलावरती पण बंधनकारक आहे, जे बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये. त्यामुळे ह्या चित्रपटाद्वारे मी ते पण एक सांगू इच्छिते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे if you Google, तर गुगलवरती आज 32,000च्या वर केसेस आहेत अबॅन्डन्ड पेरेंट्सच्या. सो आता विविध कारणं असतात ह्याच्यासाठी. आज एखाद्या सून सासूचं पटत नसेल, सून लगेच म्हणते नाही मग आपण वेगळं होऊया, मग त्या सासूचं काही का होईना तिकडे, आणि मग मुलगा पण ऑटोमॅटिकली आपल्या बायकोबरोबर खेचला जातो. हे कुठेतरी समाजात मध्ये विविध गोष्टी बघायला मिळतात. कधी मुलगा अब्रॉडलाच निघून जातो आणि मग त्याच्यानंतर कित्येक महिन्यातनं म्हणजे वर्षातून, कधी 2 वर्षातून एकदा आला, कधी काही आला, पण मग चौकशी कोण करणार? ते पण एक तसं पण एक घडू शकतं. कित्येकदा असं होतं की आई वडील वृद्ध झाल्यानंतर मुलं त्यांना वृद्धाश्रमामध्ये पण ठेवतात. जरी त्यांचा त्यांनी खर्च उचलला तरी नुसतं फायनान्शियल आपलं कोणतरी बघतंय एवढंच फक्त नसतं, ह्याच्यामध्ये एक इमोशनल जे असतं. आज आपण जेव्हा मुलाला वाढवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपली मानसिक गुंतवणूक किती झालेली असते, आणि जर आपला मुलगा आपल्याला बघायला पण मिळत नसेल किंवा काही नसेल तर अशा वेळेला त्या वृद्धांकडे कोण बघणार? ह्या पण गोष्टी मी तुला एक म्हणजे माझ्या ह्याच्यातली घटना म्हणून सांगते. जेव्हा माझ्या आई वडिलांचं म्हणजे मी क्रियाकर्म करायला आम्ही स्मशानात गेलो होतो, त्याच्यानंतर त्यांनी अस्थि कलश दिला होता. ते मला म्हणाले की हा अस्थि कलश तुमचा आहे आणि हा बघा आम्ही इथे ठेवलेला आहे आणि त्याच्यावर नाव लिहिलेलं होतं. You won't believe, त्या अस्थि कलशाच्या रूममध्ये म्हणजे असंख्य असे छोटे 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 अशा फळ्या ठोकलेल्या होत्या आणि असंख्य अस्थि कलश होते तिथे. मी शॉक झाले एवढे अस्थि कलश बघून. मी त्यांना म्हटलं एवढे, म्हणजे म्हटलं या एका महिन्यात 15 दिवसात एवढी माणसं मेली? ते म्हणाला नाही मॅडम, मुलं म्हणे येतात तिथे फक्त हे करतात, त्याच्यानंतर कोणी अस्थि पण घ्यायला येत नाही. ही it's a fact of life. मी स्वतः हे बघितलेलं आहे. आणि मला हे झाल्यानंतर मी एका चॅनलच्या माणसाला फोन करून सांगितलं की म्हटलं अरे I am shock to see this thing, की अस्थि माणसाच्या घेऊन जाऊन ते विसर्जित करणं, अगदी तुम्ही 13 दिवस इथे नसाल राहू शकत तर कुणाला तरी सांगा, काहीतरी करा, कुठेतरी व्यवस्थित त्याचं हे करा. तसे न तसे असतात.
ही फॅक्ट ऑफ लाईफ आहे जी आपल्याला माहिती नाही आहे. मी स्वतः ते जाऊन पाहिलेले आहे. I can take you also, you can shoot it also. He fact of life आहे. अजून एक सांगते, आजच मनोज इथे सांगत होता तेव्हा कित्येक वेळेला असं घडतं की बाप मेलाय, इकडनं त्या गावातले लोक फोन करतात की बाबा असं असं झालंय.
हो हो हो.
तिकडनं मुलगा मुलगी फॉरेनला सरळ सांगतात की ठीक आहे, मग आता तुम्ही एक काम करा, हे जरा उरकून घ्या. उरकून घेतल्यानंतर 12-13 दिवसानंतर ते सांगतात की तुम्ही कार्य करायला येणार का? नाही, आता काही जमण्यासारखं नाहीये, तुम्ही एक काम कराल का, आम्ही पैसे पाठवतो, तुम्ही उरकून घ्या. ही फॅक्ट ऑफ लाईफ आहे. मला मुलांना दोष नाही द्यायचा आहे. आजकालच्या तरुणाई पुढे पण चिकार आव्हान आहे, त्यांनाही चिकार टार्गेट्स दिली जातात, त्यांच्याही डोक्याला चिकार व्याप आहेत, त्यांचं पण आयुष्य धकाधकीचं झालेलं आहे. मी खरं सांगू का, मला माझे वडील आणि आई हे अतिशय म्हणजे काय म्हणायचं ते सच्चे तर लोक होतेच ते, पण असं समाधानानं राहणारी लोक होतो आम्ही. माझ्या आई वडिलांना कधी असं म्हणजे हे नव्हतं, पैशाचा मोह नव्हता, काहीही नव्हता. आणि मी आज जाऊन कुठेतरी तेव्हा मला माझे वडील असं वाटायचे, काय हे असं, हे काय, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, तेव्हा ते वय होतं माझं. आज जेव्हा मी विचार करते तेव्हा मला असं वाटतं कुठेतरी माझ्या वडिलांचं बरोबर होतं. आपल्याला इतक्या गोष्टी हव्या असतात, आपल्याला पुढे इतकी आव्हानं, आपण सतत धावत असतो, त्याच्या मागे सतत धावत असतो. आत्मिक शांती, मानसिक आरोग्य याचा कधी विचारही करत नाही. आपण पाहतो यंगस्टर्सना आजकाल हार्ट अटॅक यायला लागले. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना समाज कुठे चाललाय, आपण कुठे चाललोय. आता लॉन्जिटिव्हिटीचं किती कमी झालंय, आता तर उलट औषधं जास्त आहेत, एवढी औषधं असताना पण लॉन्जिटिव्हिटी का कमी होते? सो ह्या गोष्टींचा एक बारकाईने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कुठेतरी जाऊन ती गोष्ट आत्मिक समाधानाकडे बोट दाखवताना दिसते, मानसिक समाधानाकडे बोट दाखवताना दिसते. सो कुठेतरी मला असं वाटतं, आणि आपली काही नीतिमूल्य आहेत ती समाजापर्यंत पोहोचवावी, हा त्यातला एक महत्वाचा दृष्टिकोन आहे.